मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गणित व बुद्धिमत्ता यांचे टी सी एस पॅटर्नचे काही प्रश्न. तर पहिला प्रश्न आहे, दिलेले समीकरण दिलेले समीकरण संतुलित करण्यासाठी कोणत्या दोन चिन्हांची अदलाबदल करावी लागेल? हे जे समीकरण आहे ते समीकरण संतुलित करण्यासाठी कोणत्या दोन चिन्हांची अदलाबदल करावी लागेल? तर पहिला पर्याय आहे गुणिले आणि अधिकचं. तर पस्तीस भागिले पाच गुणिलेच्या ठिकाणी आपण अधिक घेऊया, अधिक तेरा वजा दोन, अधिकच्या ऐवजी गुणिले पाच बरोबर दहा. तर पस्तीस भागिले सात किती होतात? पस्तीस सात. आता हे कंचे भागू बेव आहे, म्हणजे कंसाचे पहिल्यांदा भागाकार होईल, नंतर गुणाकार, मग बेरीज, मग वजाबाकी. तर पस्तीसला पाचला पाचने सातचा भाग जातो, सात अधिक तेरा वजा दोन, नंतर गुणाकार होईल दोन आणि दोन आणि पाचचा गुणाकार होईल दहा बरोबर दहा. आता सात अधिक तेरा किती होतात? वीस वजा दहा बरोबर दहा. वीसमधून दहा वजा गेले दहा होतात, दहा बरोबर दहा. तर अशा प्रकारे हे समीकरण संतुलित होतं जर आपण गुणिले आणि अधिक या दोन चिन्हांची अदलाबदल केली तर. तर अशा प्रकारे आपल्याला पर्याय क्रमांक हे आपलं एक हे आपलं बरोबर उत्तर आहे. दुसरा प्रश्न आहे, या मालिकेत आधी विषम संख्या येतात अशा किती समसंख्या आहेत? हे जी मालिका दिली त्यामध्ये त्या मालिकेमध्ये ह्या मालिकेमध्ये अशा किती समसंख्या समसंख्या आहेत ज्याच्या आधी विषम संख्या येतात. मग ती कोणकोणती समसंख्या आहेत? तर सहा एक समसंख्या आहे, त्याच्या अगोदर सहा एक समसंख्या आहे ज्याच्या अगोदर विषम संख्या येते सात, चार एक समसंख्या आहे ज्याच्या अगोदर विषम संख्या येते दोन आहे तिच्या अगोदर विषम संख्या आहे, ही पण दोन तिच्या अगोदर विषम संख्या आहे, नंतर ह्या दोनच्या अगोदर विषम संख्या आहे, ह्या सहाच्या अगोदर विषम संख्या आहे आणि शेवटी ह्या सहाच्या अगोदर एक विषम संख्या आहे. म्हणजे अशा एकूण एक दोन तीन चार पाच सहा सात सात अशा समसंख्या आहेत ज्यांच्या अगोदर विषम संख्या येते. तर पर्याय क्रमांक दोन हा आपला बरोबर उत्तर असणार आहे. तिसरा प्रश्न आहे तो म्हणजे जर प्रत्येक अंक एकने वाढवला तर अशा किती संख्या तयार होतील ज्या चारने विभाज्य असतील? आपल्याला काय करायचं, प्रत्येक अंक एकने वाढवायचं आपल्याला. तर पाचच्या ऐवजी काय होईल सहा, सहा सात आठ नऊ ही एक पहिली संख्या तयार होईल. नंतर सात आठ चार आणि पाच ही एक विषम ही एक संख्या तयार होईल. नंतर तीन दोन सहा चार ही एक संख्या तयार होईल. नंतर आठ आठ आणि पाच तीन ही एक संख्या तयार होईल. अशा प्रकारे चार संख्या तयार होतात. तर आपल्याला काय म्हटलं, जर प्रत्येक अंक एकने वाढवला तर अशा किती संख्या तयार होतील ज्या चारने विभाज्य असतील. आता चारची कसोटी काय आहे? तर एकक व दशक स्थानच्या अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला जर चारने भाग जात असेल तर त्या संख्येला चारने निशेष भाग जातो. एकक आणि दशक स्थानी तयार होणाऱ्या संख्येला एकोणनव्वदला चारने भाग जात नाही. एकक आणि दशक तयार या संख्येच्या पंचेचाळीस आहे, पंचेचाळीसला चारने भाग जात नाही. एकक आणि दशक स्थानी तयार होणाऱ्या संख्येने चौसष्ट ही संख्या तयार होते, चौसष्टला चारने भाग जातो.
त्यामुळे ही ह्या ब बत्तीसशे चौसष्ट ही संख्या चारने विभाज्य आहे. पण याच ठिकाणी आठ हजार आठशे चौ त्रेपन्न त्यामध्ये दशक आणि एकक स्थानच्या संख्येला म्हणजे त्रेपन्नला चारने पूर्ण भाग जात नाही. त्यामुळे दिलेल्या पर्यायापैकी फक्त दिलेल्या चार संख्यांपैकी अशा एकच अशी एकच संख्या आहे, ती कोणती आहे? तीन हजार दोनशे चौसष्ट, तिला चारने भाग जाईल. तर पर्याय क्रमांक एक तीन हे आपलं उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या मालिकेत आधी स्वर आणि नंतर व्यंजन येतात असे किती चिन्ह आहेत? तर इंग्लिशमध्ये पहिल पहिल्यांदा एकूण सव्वीस अल्फाबेट्स आहेत. एकूण सव्वीस अल्फाबेट्स आहेत ए एपासून ते झेडपर्यंत. त्यापैकी पाच स्वर आहेत. ती कोणकोणती आहेत? तर A E I O U, A E I O U ही स्वर आहेत. बाकी उर्वरित एकवीस अल्फाबेट्स ही व्यंजने आहेत. तर आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे की दिलेल्या मालिकेमध्ये आधी स्वर आणि नंतर व्यंजन येतात असे किती चिन्ह आहेत, ती कोणकोणती आहेत? तर फक्त बरोबरचं चिन्ह एक आहे, हे बरोबरचं एक चिन्ह आहे ज्याच्या अगोदर ई संख्या येते आणि नंतर एफ हे व्यंजन येतं. नंतर दुसरं कोणतं आहे तर डॉलरचं चिन्ह, ज्याच्या अगोदर ए ही संख्या येते, ए हे स्वर येतं आणि एक्स हे अल्फा एक्स हे कॉन्सोनंट येतं म्हणजे व्यंजन येतं. तर दिलेल्या मालिकेमध्ये फक्त असे दोनच दोनच चिन्ह चिन्ह आहेत, ते कोणतं? बरोबर आणि डॉलरचं, ज्याच्या अगोदर स्वर येतं नंतर व्यंजन येतं. तर पर्याय क्रमांक एक हे बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रत्येक संख्येच्या एकक अंक आणि शतक स्थानांच्या अंकांची आपण अदलाबदल केली तर किती संख्या विषम संख्या तयार होतील? एकूण पाच संख्या आहेत. त्या पाच संख्येच्या प्रत संख्येच्या एकक आणि शतक स्थानाच्या अंकाची आपण अदलाबदल करायचे. तर पहिल्या संख्येच्या एकक आणि दशक स्थानाचे, यातले दोन हे एकक स्थान आहे, सात हे दशक स्थान आहे आणि तीन हे शतक स्थान आहे. तर एकक आणि शतक स्थानाचे तर काय होईल, अंक कोणते तयार होतील? दोन दोन सात तीन. दुसरा आहे पाच पाच एक चार. तिसरा तिसरी संख्या होईल तयार नऊ तीन आठ सॉरी नऊ तीन सात आठ. चौथी आहे संख्या तीन दोन पाच चार आणि शेवटची कोणती होईल? तीन चार सहा सात. तर प्रत्येक संख्येच्या एकक आणि दशक स्थानाच्या अंकांची अदला आपण अदलाबदल केली तर किती संख्या विषम तयार होतील? तर विषम संख्येची व्याख्या काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात एक तीन सात पाच किंवा नऊ यापैकी एक अंक असेल त्या संख्या विषम आहेत. म्हणजे ही एक संख्या विषम आहे आणि ही विषम आहे, या दोन संख्या विषम तयार होतील. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपलं बरोबर उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, जर प्रत्येक शब्दातील प्रत्येक अक्षरांची मांडणी डावीकडून उजवीकडे वर्णमाला मालिकेनुसार केली असल्यास आणि नंतर प्रत्येकामध्ये पहिले आणि शेवटचे अक्षर यांची अदलाबदल केली तर किती शब्दांची व्यंजनाने सुरुवात होईल? आता एल एल के वाय वर्ण अक्षरानुसार काय होतील? पहिल्यांदा के येईल, पहिल्यांदा के येईल, नंतर एल येईल, नंतर वाय. आणि नंतर काय करायचं आपल्याला प्रत्येकामध्ये पहिल्या आणि शेवटच्या अक्षरांची अदलाबदल करायची, म्हणजे काय होईल वाय एल के. दुसरं आहे एस डब्ल्यू आर, त्यामध्ये आर पहिल्यांदा येईल, नंतर एस येईल, नंतर डब्ल्यू येईल. परत पहिल्या आणि शेवटच्या अंकाची अदलाबदल करायची आहे, म्हणजेच काय डब्ल्यू एस आर. तिसरं आहे क्यू डब्ल्यू ए, वर्णमालेनुसार काय होईल ए क्यू डब्ल्यू आणि पहिल्या आणि तिसऱ्या अंक अक्षराची अदलाबदल करायची म्हणजे डब डब्ल्यू क्यू ए. नंतर चौथा आहे पी एम एल एम, तर एल एम पी आणि पहिल्या आणि शेवटचं अदलाबदल म्हणजे पी एम एल. आणि शेवटचा आहे एक्स ए डी म्हणजे ए डी एक्स आणि पहिल्या आणि शेवटच्या अक्षरांची अदलाबदल म्हणजे एक्स डी ए. म्हणजे आपण काय केलं, पहिलं अक्षरांची मांडणी वर्णमालेनुसार केली, लगेचच आपण पहिला आणि प्रत्येक प्रत्येकामध्ये पहिल्या आणि शेवटच्या अक्षरांची अदलाबदल केली तर हे अक्षर आपल्याला तयार होतं, असे शब्द तयार होतात. तर प्रश्न काय विचारला, किती शब्दांची व्यंजनाने सुरुवात होईल. वाय हे व्यंजन आहे, डब्ल्यू हे व्यंजन आहे, डब्ल्यू हे व्यंजन आहे, पी हे व्यंजन आहे आणि एक्स हे व्यंजन आहे. म्हणजे पाच ह्या शब्दांची पाच शब्दांची व्यंजनाने सुरुवात होईल, म्हणजे एक पर्याय क्रमांक चार हे आपलं बरोबर उत्तर आहे. तर शेवटचा प्रश्न आजचा तो म्हणजे आकाश उत्तरेकडे तोंड करून उभा आहे, तो घड्याळाच्या काट्याच्या दिशेने एकशे पस्तीस अंश वळतो आणि नंतर घड्याळाच्या काट्यांच्या विरुद्ध दिशेने नव्वद अंश वळतो, तर आता त्याचे तोंड कोणत्या दिशेला असेल? ही उत्तर दिशा आहे, ही पूर्व, ही पश्चिम आणि ही दक्षिण. हा आकाश इथे उभा आहे पूर्व उत्तरेकडे तोंड करून. तो पहिल्यांदा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने म्हणजे एकशे पस पस्तीस अंश, हे नव्वद अंश होतात आणि एकशे पस्तीस अंश नव्वद अंश प्लस पंचेचाळीस, तर पहिल्यांदा ह्या दिशेने वळतो. नंतर घड्याळाच्या विरुद्ध दिशेने नव्वद अंश होतो, म्हणजे इथून नव्वद अंश इथं पंचेचाळीस अंश होतात इथून, आणि नव्वद अंश म्हणजे इथं ह्या दिशेने वळतो. तर आता त्याचे तोंड कोणत्या दिशेला असेल? ते उत्तर आणि पूर्वाच्या मध्ये कोणती दिशा येते? ईशान्य. तर ईशान्य हे नंबर पर्याय क्रमांक तीन हे आपलं बरोबर उत्तर असेल. अशा प्रकारे आपण गणित व बुद्धिमत्तेचे सात प्रश्न बघितले T C S pattern आधारित. धन्यवाद.